नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट जवळगाव तालुका वैराग जिल्हा सोलापूर येथील आहे आणि हा बोरवेल पॉईंट जवळपास 5 एकर एरियामध्ये पाहिलेला आहे. हा बोरवेल पॉईंट जास्तीत जास्त 3 मिनिटाच्या आतच काढलेला होता आणि त्याच्यानंतर त्याच्या धारा चेक केलेल्या आहेत. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि या बोरवेलला लागलेलं पाणी नक्की पाहून जा.
हा हा, हे ह्या कडवळा पण हे येऊ द्या. तिथलं माहीत जातंय.
वर बांधकाम लागत नाही.
हा, ती काय काम करू देते खाल्लं.
पाणी आहे काय? चिखल होत आहे काय तिथं खाली?
कुठं किती थोडं सोडलंय रात्री, थोडं सोडलं.
हां
त्या हिरो दिसतंय का ते खाल्लं चालू होते, परत थोडं लाईट राहील म्हणून खाली सोडलं होतं, पलीकडे नाही.
हां, इथं आहे दिसतंय कुठं.
मग किती होतंय.
लांब आहे अजून, काय कुठेतरी.
होय, ऊस गेला काय?
विचाराय.
गावातल्याच कारखान्याला गेला असेल.
हा हा हा, बाहेरल्या वाहनाचं नाही ते 4-5 चालू आहे.
होय.
बाहेरला नाही टाक नाही बांधावर होतं ते राहिलेला मुळे आम्ही सुटलं की काढू. ते का फवारणी नाही का त्यात लय काय
नाही कुठेतरी लांब
लय लागते 10-15 फूट तिथं तिथं फुटावर आहे. ते खाली येतात माती फुटावर म्हणजे खर्च 10-15 फुट, 10 ते 12.
आहे काय कुठलं साफ करायला?
आहे की काय हाताने करून काय पाच आहे.
हाताने करायचं काय करायचं?
काय साफ विहिरीचा पॉईंट आहे ना.
आण बरं सगळं रांगोळी.
बरोबर.
हात लावा बरं. लावा.
स्टॉप.
माझं नाव नानासाहेब नारायण पाटील, मी जवळगाव. तर हे आमच्या लहानपणापासून आमच्या दोस्ताचे भाचे आहेत, भाचे आमचंच भाचे, दोस्ताचे काय आणि आमचे काय.
नाही.
त्यांनी आम्हाला पॉईंट व्यवस्थित दावला आहे, सगळीकडे व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं आहे. आमचं पहिल्यापासून दोस्ताना आहे, घरच्यासारखं संबंध आमचे.
प्रयत्न तर पूर्ण केलाय, पाहूयात. थोडीशी नशिबाची साथ लागते आणि ते असणारच आहे, त्यात काही वाद नाही. मी आलो होतो बोरच्या हिशोबाने, पण यांना विहिरीचा पॉईंट पाहिजे होता. प्रयत्न केला आहे विहिरीचा, पण हाच पॉईंट दाखवतोय. पाहूयात पुढं काय होतंय, पण पाणी तर नक्की लागणार याच्यात काही शंकाच नाही. धन्यवाद. मित्रांनो, या बोरवेलमध्ये जवळपास 3 ते 4 दिवसानंतर मोटर टाकलेली आहे. ही मोटर 5 HPची असून 8चा पंप आहे. तर मित्रांनो, ही मोटर पहिल्याच दिवशी जवळपास 16 तास चालवण्यात आलेली आहे, तरीही प्रेशरला काहीही फरक पडलेला नाही. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.